नवापूर रेल्वे स्थानकावर एक्सप्रेस रेल्वेखाली एक महिला पुरुष कापला गेल्याने भीषण अपघात. दोघांचा जागीच मृत्यू झालाय. पुढील तपास पोलीस करीत आहेत. नवापूर रेल्वे स्थानक परिसरामध्ये 30 ऑगस्ट रोजी पहाटे 3:45 वाजेच्या सुमारास एक्सप्रेस रेल्वे गाडीसमोर 44 वर्ष पुरुष, 40 वर्ष महिला आल्याने ते रेल्वेखाली कापल्या गेल्याने भीषण अपघात झालाय. एक्सप्रेस रेल्वेखाली पुरुष आणि महिला कापल्या गेल्याने दोन्हीच्या शरीराचे अवयव विच्छिन्न अवस्थेत रेल्वे रुळावर पोलिसांना मिळून आले. अपघातात मृत्यू झालेल्या महिला व पुरुष यांची ओळख पटली नसून नवापूर रेल्वे पोलीस त्यांची ओळख पटवित आहेत. नवापूर रेल्वे स्थानकावर झालेल्या विचित्र अपघाताने परिसरामध्ये बघ्यांनी सकाळी मोठी गर्दी केली होती. दोन्हींचा अपघात झाला आहे की त्यांनी आत्महत्या केली आहे याबाबत अजून कळू शकले नाही. पुरुष व महिला यांचे नाव, गाव कळू शकले नाही. या संदर्भात रेल्वे पोलीस तपास करीत आहेत.